त्यांचा राहुल गांधीचाच आता केमिकल लोचा झालेला आहे. हा, अभी वो बोल कभी कधी काय बोलतात, कधी ईव्हीएमवर आरोप करतात, कधी निवडणूक आयोगावर आरोप करतात, कधी वोटर लिस्टवर आरोप करतात. जिंकल्यावर चांगलं असतं. लोकसभेला ते जिंकले, मग त्यांनी मतांची चोरी तेव्हा केली का? तेलंगणामध्ये ते जिंकले तेव्हा त्यांनी मतांची चोरी केली का? कर्नाटकमध्ये ते जिंकले तेव्हा मतांची चोरी त्यांनी केली, ईव्हीएम त्यांनी मॅनेज केले असं आम्ही म्हणायचं. आणि म्हणून प्रत्येक वेळेला ते निवडणूक आयोगाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करतात आणि हा तमाम महाराष्ट्रातल्या मतदारांचा अपमान आहे, लाडक्या बहिणींचा अपमान आहे, लाडक्या भावांचा अपमान आहे, शेतकऱ्यांचा अपमान आहे, महाराष्ट्रातल्या 13 कोटी जनतेचा अपमान आहे. आणि म्हणून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये त्यांना काँग्रेस आणि त्यांच्या आघाडीला लोक घरी बसवतील, त्यांना त्यांची जागा दाखवतील. सैनिक जे पाकिस्तानच्या विरोधामध्ये लढले, ज्यांनी जशास तसं पाकिस्तानला उत्तर दिलं, पाकिस्तानचे आतंकवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले, पहलगाम ऑपरेशन सिंदूर झालं, आपल्या पहलगाममधल्या लाडक्या बहिणींचं कुंकू पुसण्याचं पाप आतंकवाद्यांनी केलं, त्या ऑपरेशन महादेव कामयाब झालं, आतंकवाद्याचा खात्मा केला, त्यांच्यावर देखील सैनिकांवर लढणाऱ्या देशभक्तांवर पण त्यांनी आरोप केले. आणि म्हणून याचं उत्तर 120 कोटी जनता बिलकुल देईल. प्रधानमंत्री महोदयांवर आरोप करतात, लष्करावर आरोप करतात, हे त्यांची एक फॅशन झालेली आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने त्यांचा आता केमिकल लोचा झाला आहे.